मार्क काढून
बसा बसा.
बसा बसा. मान्य अध्यक्ष महोदय, माननीय सर्व सदस्याच्या भावना लक्षात घेऊन मी
ऐक,
वनमंत्री महोदयाला विनंती करतो की उद्यापासनं 6 दिवस अधिवेशन आहे. प्रत्येक दिवशी एक विभागाची बैठक, विभागाचे आमदार, त्या विभागाचे वनचे अधिकारी आणि काही आमचे अधिकारी, जिल्हाधिकारी वगैरे बसून त्या त्या विभागाचे प्रश्न वेगवेगळे आहे. त्यामुळं माननीय वनमंत्र्यांना विनंती आहे की उद्यापासनं एक एक विभागाच्या जर बैठकी लागल्या तर त्या 5 दिवसात सर्व बैठका घेऊन, तर मला वाटतं की त्या त्या भागातले प्रश्न वेगवेगळे असल्यामुळं एक बैठक, 5 बैठक, 6 विभागाच्या 6 बैठका माननीय मंत्री महोदय घेऊन हे सर्व प्रश्नाचं निराकरण करतील अशी त्यांनी अशी त्यांना विनंती आहे. दुसरं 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 नाही नाही विभागाचा मी सांगतो ना, ऐका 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 एक मिनिट, ऐका नाही, ऐका नाही.
बसून बोला, बसून.
असा इथे लक्षवेधीमध्ये हे प्रश्न, आपले प्रश्न जे आहेत, मलाही त्या ठिकाणी सभागृहात इतके वर्ष झाले तुम्ही आहेत, लक्षवेधीने असे प्रश्न काही काल निकाल निघणार नाही. त्या त्या विभागाचे आमदार, त्या त्या विभागातले अधिकारी, महसूलचे, फॉरेस्टचे दोघेही अधिकारी, एखाद्या वेळेस मी त्या बैठकीला राहील, पण त्या त्या भागातल्या अधिकारी आणि विधानसभा सदस्य, परिषद सदस्य यांची बैठक माननीय वनमंत्री आणि मी दोघेही आम्ही घेऊ आणि त्या त्या भागातले जे काही प्रश्न आहे, या अधिवेशन संपण्यापूर्वी सर्व प्रश्नाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू. दुसरं, कुत्र्याबद्दल आताच आपण लक्षवेधीमध्ये सांगितलं की माननीय स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी शहरी जे आपले त्या ठिकाणी कसा व्यवस्था करायच्या आणि दुसरं ग्रामविकास मंत्री, मग अशीच माननीय निलेश राणे जी आपण चर्चा केली, ती नोटही गेली आहे, त्याची बैठक त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री घेणार आहेत.
चला चला, आता पुढे जाऊ.